navnath bhaktisar अध्याय तिसरा. मच्छिंद्रनाथ श्री मारुतींची भेट आणि नाथांचे श्रीराज्यामध्ये भ्रमण. या अध्यायाचे श्रवण किंवा पठण केल्याने सर्व क्षेत्रातील शत्रूंचा नाश होतो आणि मुष्टिविद्या प्राप्त होते. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता या तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करू. मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथ, सेतुबंध इत्यादी तीर्थयात्रा करून रामेश्वरला गेले. तिथे स्नान करून त्यांनी बसण्याची तयारी केली. तिथे त्यांना मारुतीचे दर्शन झाले. तोच पाऊस पडू लागला. म्हणून मारुती राहण्यासाठी दरडी उकरून गुहा करू लागले. ते पाहून मच्छिंद्रनाथास आश्चर्य वाटले. ते मारुतीला म्हणाले, माकडा, तू अगदी मूर्ख दिसतोस. शरीराच्या रक्षणासाठी तू आता सोय करीत आहेस. अरे, पाऊस एकसारखा खूप पडत आहे. आता तुझे घर केव्हा तयार होणार? चोराने लुटून नेल्यावर दिव्यात तेल घालावे किंवा घराला आग लागल्यावर विहीर खणण्यास लागावे, त्याप्रमाणे पाऊस पडत असताना तू घराची तजवीज करतो आहेस. ते ऐकून मारुती त्यांना म्हणाले, तू एवढा चतुर दिसतोस तर तू कोण आहेस? तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी एक जती आहे. मला मच्छिंद्र म्हणतात. तुला जती असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात? मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले. माझ्या शक्तिप्रताप पाहून लोक मला जती म्हणतात, त्यांनी उत्तर दिले. त्यावरती मारुती म्हणाले, आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत होतो. आता तुम्ही एक नवीनच जती निर्माण झालात. पण ते कसंही असो, मी काही दिवस मारुतीच्या शेजारी राहत होतो. त्यामुळे त्याच्या कलेचा हजारावा हिस्सा मला माहीत आहे. तो यावेळी मी तुला दाखवतो. त्याचे निवारण कसे करावे ते तू मला दाखव, नाहीतर जती हे नाव टाकून दे. याप्रमाणे मारुती मच्छिंद्रनाथास टोचून बोलल्यानंतर त्यांनी उत्तर दिले, तू मला कोणती कला दाखवणार आहेस ती दाखव. त्याचे निवारण श्री गुरुनाथ करतील. ते ऐकून मारुतीला फार राग आला. ते लगेच उड्डाण करून एकीकडे गेले आणि विशाल रूप घेऊन त्यांनी मच्छिंद्रनाथास कळू न देता त्यांच्या अंगावर 7 पर्वत उचलून फेकले. ते आकाशमार्गी ढगाप्रमाणे येत आहेत हे पाहून मच्छिंद्रनाथाने लगेच स्थिर स्थिर असे म्हणून वातप्रेरक मंत्रशक्तीचा समर्थाने ते पर्वत जागच्या जागी खिळवून ठेवले. मारुती एकावर एक असे पर्वत नाथांवर टाकीतच होते, पण त्यांनी त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत जागच्या जागी खिळवून टाकले. ते पाहून मारुती रागाने प्रलयकाळाच्या अग्निप्रमाणे शोभले व एक मोठा पर्वत उचलून तो फेकून मारण्याच्या बेतात आहेत असे मच्छिंद्रनाथांनी पाहिले. मग नाथांनी समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोरात ते मारुतीच्या अंगावर शिंपडले आणि त्यांना जागच्या जागी खिळवून टाकले. त्यांचे चलन व दलन बंद झाले. मारुतीने वर हात करून पर्वत धरून ठेवला होता, त्याच हाती तो तसाच वर राहिला. पर्वत खाली टाकायला किंवा पायी चालायला देखील त्यांच्या अंगी बळ राहिले नाही. ते पाहून वायूने आपल्या मुलाला मारुतीस पोटाशी धरले आणि संकटातून सोडवण्यासाठी मच्छिंद्रनाथास विनंती केली. ती नाथाने मान्य करून पुन्हा मंत्रलेले पाणी शिंपडले. त्यामुळे पर्वत आपल्या मूळ ठिकाणी व मारुती पूर्वस्थितीत आले. मारुतींनी त्यांच्याजवळ जाऊन धन्य धन्य म्हटले. वायू मारुतीला म्हणाले, बाबा रे, तुझे या सिद्धीपुढे काही चालायचे नाही. याने तुला व मला बांधून टाकून अगदी अगदी दुर्बल करून टाकले आहे. याची मंत्रशक्ती अफाट आहे. तुला कदाचित वाटेल की मी आपल्या तोंडाने त्याच्या मंत्रसमर्थाची प्रौढी कशी वर्णन करतो, पण माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या शक्तीच्या बळाने देवतांना आपले दास केले आहे. नंतर मच्छिंद्रनाथ मारुतीच्या व त्यांच्या पित्यांच्या पाया पडले आणि आपल्याशी मित्रत्वाने वागण्यासाठी त्यांनी त्यांची प्रार्थना केली. तेव्हा ते दोघे प्रसन्न मनाने म्हणाले, तुझ्या कार्यासाठी आम्ही उभयंता तुला सर्व प्रकारे सहाय्य करू, सुख संपत्ती देऊ. नंतर आपण जती आहोत असे तू खुशाल सांगत जा, असे मारुतीने त्यांना वरदान दिले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीस विचारले की मी जती या नावाने विख्यात होईन हे ठीक आहे, पण माझ्या मनात एक शंका आली आहे, तिचे आपण निवारण करावे. कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारले. त्यावर त्यांनी सांगितले, आपण सर्वज्ञ आहात, पण माझ्याशी विनाकारण भांडण कशासाठी केलेत? तुमची व माझी नागाश्वत्थाच्या झाडाखाली पूर्वी भेट झाली होती. त्यावेळेस साबरी विद्येचे माझ्याकडून कवित्व करून आपण मला वरदान दिले होते. असे असताना हा बखेडा का केलात? हे ऐकून मारुती मच्छिंद्रनाथास म्हणाले, तू समुद्र स्नान करत होतास तेव्हा मी तुला ओळखले आणि तुझ्याजवळ आलो. तू कविनारायणांचा अवतार आहेस व मच्छीच्या पोटी जन्म घेतला आहेस हे मला माहीत होते. परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागाश्वत्थाच्या झाडाखाली देवाने जो वर तुला दिला त्याचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पहावे. शिवाय यापुढे तुला आणखी पुष्कळ संकटातून पार पडायचे आहे, म्हणून तू हिंमत करून पुढे कितपत टिकाव धरशील त्याचाही अदमास मला घ्यायचा होता. मारुती त्यांना म्हणाले, तू आता येथून श्रीराज्यात जा आणि तेथे खुशाल आराम कर. तुझी भेट झाली हेच फार चांगले झाले. तुझ्या हातून माझा मस्तकावरचा बोजा उतरवला जाईल. त्यावर मच्छिंद्रनाथांनी विचारले, असे कोणते ओझे तुमच्यावर पडले आहे? त्यावर मारुती म्हणाले, योगेश्वरा, लंकेच्या रावणास ठार मारून रामचंद्र सीतेस घेऊन अयोध्येत परत आले असता तिच्या मनात आले की मारुती रामाचा खरा दास आहे. यासाठी आपल्या हातून त्याचे होईल तितके अधिक कल्याण करावे, त्याचे लग्न करावे.
संपत्ती व संपत्ती द्यावी, सुख प्रसन्न करावे. स्त्रीवाचून संसारास खरे सुख नाही. परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे ऐकणार नाही असा संशय तिला आला. तेव्हा तिने मला गृहस्थाश्रमी करण्यासाठी व वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलाविले व प्रेमाने माझ्या तोंडावरून हात फिरवला. सीतामाई मला म्हणाली, बा मारुती, तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस. माझे तुझ्याजवळ एक मागणे आहे. ते तू देशील तर फारच चांगले होईल. मी सांगेन ते तू सहसा ना कबूल करणार नाहीस म्हणा. अशा प्रकारे माता सीतेचे बोलणे ऐकून मला समाधान वाटले. कोणती इच्छा आहे असे मी तिला विचारल्यावर वचन दिल्याशिवाय मी आपला हेतू मला सांगेना. तेव्हा मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मागण्याचे मनापासून कबूल केले. त्याबरोबर ती गृहस्थाश्रमी येऊन सुख भोगावे अशी इच्छा तिने सांगितली. त्यामुळे मी फार मोठ्या संकटात सापडलो व खिन्न होऊन सीतेला काही उत्तर न देता रामाकडे येऊन बसलो. माझा चेहरा सुकलेला पाहून श्रीरामांनी मला जवळ घेऊन विचारले, तुझा चेहरा का सुकला आहे? मग मी सरळपणे सर्व कथा सांगितली. तेव्हा सर्वाश्रमी राम म्हणाले, स्त्री राज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत, परंतु यातील मर्म असे आहे की तुला आणि मला चार चौकटीत जन्म घ्यायचा आहे. मी 99 वेळा जन्म घेतला, तूही 99 आहे. रावणाला मारून आल्यावर तुला स्त्रीराज्यात जावे लागणार होते. ती वेळ आता आली आहे, तेव्हा वेळेनुसार अनुसरून वाग. याप्रमाणे सांगितल्यावर मी प्रभू रामांना विचारले, ब्रह्मचर्यव्रत आचरण करण्याचा माझा दृढ निश्चय आहे. मग मी स्त्रीराज्यात जाऊन माझा त्या स्त्रियांचा व त्यांचा मला काय उपयोग? हे ऐकून रामाने सांगितले, तू उद्धरेता आहेस. तुझ्या नुसत्या भुभुवकाराबरोबरच तेथील स्त्रिया गरोदर राहतील. आता तू आपल्या मनातले सर्व संशय काढून टाक आणि स्त्रीराज्यात जा. तुझे ब्रह्मचर्य व्रत ढळणार नाही. रामचंद्रांनी याप्रमाणे सांगितल्यावर मी स्त्रीराज्यात गेलो. त्यावेळी तेथे मेनका नावाची राणी राज्य करत होती. पृथ्वीवर इतर ठिकाणी मनुष्य, पशुपक्षी वगैरे सर्व जातीतील स्त्री पुरुष एकत्र आनंदाने रममाण होतात असे तिने ऐकले होते. तेव्हापासून नाना विचार मनात आणून तिच्या अंगाची लाही लाही होत होती. प्रत्यक्ष मारुतीचा संग घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली. स्वतःच्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आहुती दिल्या. अशी 12 वर्षे लोटली. अंगावरचे सर्व मांस संपले, तरीही तिचा निश्चय ढळेना. तिची खडतर तपश्चर्या पाहून मी तिला प्रसन्न झालो. त्यावेळी माझ्या पाया पडून तिने आपले मनोरथ पूर्ण करायला सांगितले. ती मला म्हणाली, मारुतीराया, तुझ्या बुबुकराने येथील सर्व स्त्रिया गरोदर राहतात. त्यामुळे तुम्ही येथील सर्व स्त्रियांचे पती ठरता. यामुळे सर्वांना खूप सुख होते. परंतु माझ्या मनात तुमच्याशी प्रत्यक्ष संग करावा असे आहे. ही माझी इच्छा तुम्ही पूर्ण करावी. मिथुनाची पद्धत तिन्ही लोकात प्रचितीला आहे. ते सुख आम्हाला स्वप्नातही अनुभवता येऊ नये अशी आमच्या नशिबाची स्थिती आहे. तर ते सुख मला प्रत्यक्ष द्यावे.
असे तिने म्हटल्यावर मी तिला सांगितले, मी ब्रह्मचर्य व्रत कडक पाळतो अशी माझी प्रसिद्धी आहे. यामुळे ही गोष्ट माझ्याकडून कधीही घडणार नाही. माझ्या श्वासाने तुमची तृप्ती होते तेवढे पुरे आहे. आता तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मच्छिंद्रनाथ येथे येईल. तो तुझ्या मर्जीनुरूप वागेल. मच्छिंद्रनाथ साक्षात कवी नारायणांचा अवतार आहे. त्याच्यापासून तुला तुझ्या तपाचे फळ मिळेल. असे सांगून तिचे समाधान केले. आता तो योग आज आला आहे, तेव्हा तू तिकडे जाऊन तिचे पूर्ण समाधान कर. मारुतीचे हे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, मीही उदरवरेताचा आहे, त्यामुळे मला हे काम सांगून काय उपयोग? माझे ब्रह्मचर्य पूर्णपणे नष्ट होईल व जगात माझी नाशकी होईल. तेव्हा तुम्ही हे असले काम मला सांगू नका. शिवाय स्त्रीसंग हे अपकीर्तीचे भंडार आहे. म्हणून मी ही गोष्ट करावी असे मला बिलकुल वाटत नाही. कारण नाथपंथी योगी मला वाळीत टाकतील. मच्छिंद्रनाथांनी अशा प्रकारे नकार देताच मारुती त्यांना म्हणाले, ही गोष्ट अनादिकालापासून चालत आली आहे. असे 99 मारुती असेच 99 मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे. तुझ्या पोटी मौनीनाथ म्हणून पुत्र होईल. त्याची कीर्ती दिगंत पसरेल. मारुतीने त्यांना असे सांगून त्यांचे मन वळवले. मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ स्त्रीराज्यात जाण्यास तयार झाले व एकमेकांना नमस्कार करून ते दोघे आपल्या मार्गाने गेले. आणि श्रोते हो, याचबरोबर श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील हा तिसरा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. श्रोते हो, तुम्हाला हा अध्याय कसा वाटला, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील सगळे पूर्ण अध्याय तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.